नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे एकाहत्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मिलिंद हिवराळे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. बाग फुलवू नवी जीवनाची आता, वाट पाहू पुन्हा मानवाची आता. भेटते हे मरण पावलो पावली, सोड तू पायरी मीपणाची आता. अंध केले तुला सावलीने तुझ्या, दिसत नाही कुरूपता मनाची आता. जिंकले शेवटी देव हे धर्म हे, नष्ट झाली धरा माणसाची आता. थांबलो मी कुठे, हारलो मी कुठे, सवय झाली मला झुंजण्याची आता. देत आहे दगा तो तुलाही जगा, बुडवते लाट अच्छे दिनाची आता. स्पर्श झाला तुझा माठ तो बाटला, कर तयारी कबर खोदण्याची आता. बाग फुलवू नवी जीवनाची आता, वाट पाहू पुन्हा मानवाची आता. मिलिंद सरांची ही गझल मला खूप भावली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.